जास्तीत जास्त साधकांनी ह्या पीठमला भेट द्यावी. माझी मुलगी अवंतिका, हिच्या MBAच्या ॲडमिशनची आमची प्रोसेस चालू होती, पण काही उत्तर येत नव्हतं आणि आज असा एक सुंदर अनुभव आम्हाला आला आहे. नमस्कार, मी आदित्य पुण्याहून आलो आहे. 3 दिवसाच्या या कार्यक्रमासाठी सुरुवातीला तर खूप अडचण आली, पण नंतर कदाचित माझ्या प्रारब्धामध्ये इथे येणं होतं आणि सगळ्यात चांगला अनुभव म्हणजे माझी मुलगी अवंतिका, हिच्या MBAच्या ॲडमिशनची आमची प्रोसेस चालू होती, पण काही उत्तर येत नव्हतं आणि आज असा एक सुंदर अनुभव आम्हाला आला आहे की जशी आज इथली सगळी पूजा अर्चा आणि सगळं संपल्यानंतर आता जस्ट एक 5 मिनिटामध्येच आमच्या मुलीच्या कॉलेजमधून मेसेज आला, तिचं MBAचं सिलेक्शन पण झालं आणि तिथलं लोनही अप्रुव्हल झालं आहे. हा माझ्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाचा क्षण आणि हा एक सुंदर अनुभव आम्हाला जो इथं मिळाला आहे. एक त्याच्याबद्दल काय बोलू अजून, की खूपच छान वाटत आहे. माझी अशीच इच्छा आहे की जास्तीत जास्त साधकांनी ह्या पीठमला भेट द्यावी, ह्याचा एक हिस्सा बनून राहावं, कारण का सध्या काळाची गरज आहे आणि खूप खूप सुंदर अनुभव आला. त्याच्याबद्दल गुरुजींचे आणि ताईंचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.